नारळाच्या दुधात शिजवलेला अत्यंत लाजवाब असा नारळीभात ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूप झटपट होतो हा भात आणि इतका स्वादिष्ट होतो ना, तुम्ही एकदा करून बघा, मी खात्री देते तुम्ही नेहमी याच पद्धतीनं नारळीभात बनवाल, इतका मस्त होतो हा. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण नारळीपौर्णिमा विशेष नारळीभात ही रेसिपी बघणार आहोत. अगदी लाजवाब होतो हा भात, तर रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. नारळाच्या दुधात आपण नारळीभात शिजवणार आहोत. यासाठी आपण आधी नारळाचं दूध कसं काढायचं ते बघूया. इथे बघा, मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक नारळ फोडला होता, त्यातलं मी एवढं वापरणार आहे. पाऊण नारळ आपण वापरणार आहोत. आता हे ओलं खोबरं आपण कट करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं कट करून टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं थोडा वेळ फिरवलं, तुम्ही बघू शकता. आता मी पाणी टाकते आहे याच्यामध्ये आणि परत एकदा आपण फिरवून घेऊया मिक्सरला. पाणी टाकून मिक्सरला मी खोबरं फिरवून घेतलं. आता आपण हे गाळून घेऊया, म्हणजे नारळाचं दूध निघेल. आणि तुम्ही बघू शकता नारळाचं दूध खाली पडलेलं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण नारळाचं दूध काढलेलं आहे. खोबऱ्याचे काप करायचे, ते मिक्सरला फिरवायचे पाणी टाकून आणि ते पाणी आपण गाळून घ्यायचं की नारळाचं दूध तयार. आता हा जो खोबऱ्याचा चोथा आहे ना, तो अजून एकदा मिक्सरला फिरवणार आहे मी पाणी टाकून. दोनदा आपण याचं दूध काढून घ्यायचं आहे. आता हा चोथा मी परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते एकदा फिरवून घेणार आणि परत एकदा गाळून घेणार, म्हणजे भरपूर नारळाचं दूध निघेल. एक वाटी नारळ घेतला होता मी, त्याच्यामध्ये बघा एवढं दूध निघालेलं आहे, जवळजवळ 1.5 वाटी हे दूध निघालेलं आहे. आणि हा चोथा आपण फेकून देणार नाही, हा चोथासुद्धा आपण नारळीभात तयार करताना वापरणार आहोत. काही काही जण आहे ना नारळाचं दूध काढून घेतात आणि चोथा वापरत नाहीत, पण आपण चोथासुद्धा वापरणार आहोत, काहीसुद्धा वाया घालवायचं नाही आपल्याला. आता नारळाचं दूध काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र आणि दाटसर असं हे दूध निघालेलं आहे. आता साहित्य काय काय लागतं ते बघूया. नारळाचं दूध इथे घेतलेलं आहे, एक वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर खोबऱ्याचा चोथाही लागणार आहे आपल्याला. थोडेसे काजू आणि मनुके घेतलेले आहेत, त्याचबरोबर साखर मी एक वाटी घेतलेली आहे. सर्वात आधी आपण एक वाटी हा तांदूळ घेतलेला आहे ना, तो धुवून भिजत ठेवायचा आहे अर्धा तास तरी आणि त्यानंतर भात बनवायचा आहे, म्हणजे तो अगदी मऊ होतो. तांदूळ आता भिजलेले आहेत, मी अर्धा तास आधीच भिजून ठेवले होते. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. या तुपामध्ये आता काजू टाकलेले आहेत. काजू आपण चांगले तळून घेऊया तुपामध्ये, म्हणजे ते खायला अगदी स्वादिष्ट लागतात. काजू थोडेसे भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये मनुकेसुद्धा टाकणार आहे आणि मनुकेही भाजून घेणार आहे. आता मनुके टाकूया आपण.
गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपण काजू आणि मनुके भाजायचे आहेत, नाहीतर ते लगेचच जळतात. काजू हे लवकर भाजले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण हाय ठेवायची नाही. आता काजूचा आणि मनुक्यांचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया वाटीमध्ये आणि परत एकदा कढईमध्ये आपण तूप टाकूया थोडंसं. 2 चमचे तूप मी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि या तुपामध्ये मी आता खोबऱ्याचा चोथा टाकून घेते आहे. आपण याच खोबऱ्यापासून दूध काढलं होतं, ते खोबरं आपण वापरणार आहोत भातासाठी. ते तुपामध्ये चांगलं परतून घेऊया, म्हणजे भातामध्ये त्याची चव अगदी मस्त लागेल. जास्त वेळ नाही, 1 ते 1.5 मिनिटेच फक्त आपण खोबरं भाजून घेणार आहोत, कारण ओलं खोबरं आहे ना जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर त्याची चव बदलते. त्यामुळे थोडाच वेळ मी ओलं खोबरं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये साखर टाकून घेते. एक छोटी वाटी भरून साखर मी टाकलेली आहे. मी जेवढे तांदूळ घेणार आहे त्याच्या अर्धा भाग साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी याच्यामध्ये थोडासा गूळही वापरणार आहे, कलर येण्यासाठी आणि चवही छान लागण्यासाठी थोडासा गूळ टाकणार आहे. साखर आणि खोबरं परतल्यानंतर आता मी याच्यामध्ये 1 वाटी भरून पाणी टाकते. याच वाटीने मी तांदूळ घेतलेला आहे 1 वाटी, म्हणून मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 1 वाटी आपण नारळाचं दूध वापरणार आहोत. 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी आपण इथे वापरतो आहोत, म्हणजे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी नारळाचं दूध. आता मी विलायचीची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये, थोडीशी जायफळ पावडरही आपण टाकूया. विलायची पावडर आणि जायफळ पावडर आपण मिक्स करूया आणि नंतर मी याच्यामध्ये थोडासा गूळही टाकणार आहे. ज्या वाटीने मी साखर घेतली होती, एक छोटी वाटी भरून साखर घेतली होती, त्याच वाटीने मी अर्धी वाटी गूळ टाकते आहे. गुळामुळे ना कलरही छान येणार आहे भाताला, त्याचबरोबर चवही अप्रतिम होणार आहे. आणि तुम्हाला नारळी भात करताना फक्त साखर वापरायची असेल तरीही चालेल किंवा फक्त गूळ वापरायचा असेल तरीही चालेल. मी इथे दोन्हीही वापरणार आहे. गूळ विरघळल्यानंतर आपण याच्यामध्ये केसर पावडर टाकूया थोडीशी. चव आणि कलर येण्यासाठी मी अगदी थोडीशी केसर पावडर टाकलेली आहे. ती छान मिक्स केलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ मी आधीच अर्धा तास भिजवला होता, यामुळे काय होतं भात अगदी छान मऊ होतो, कोरडा कोरडा लागत नाही खाताना. आता बघा छान उकळी आलेली आहे आणि केसर पावडरमुळे आणि गुळामुळे अगदी सुंदर कलर आलेला आहे याला. आता मी तांदूळ टाकून घेते याच्यामध्ये आणि एकदम शेवटी आपण याच्यामध्ये नारळाचं दूध टाकणार आहोत. तांदूळ मी आधीच भिजवला असल्यामुळे 2 वाटी इथे आपण लिक्विड वापरलेलं आहे, म्हणजे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी नारळाचं दूध. पण तुम्ही जर तांदूळ आधी भिजवला नाही तर तुम्ही 2.5 वाटी लिक्विड वापरा, म्हणजे 1.5 वाटी पाणी, 1 वाटी नारळाचं दूध, किंवा तुम्ही संपूर्णही नारळाचं दूध वापरू शकता.
आता मी याच्यामध्ये नारळाचं दूध टाकून घेते. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी नारळाचं दूध टाकलेलं आहे. नारळाचं दूध छान मिक्स केलेलं आहे आपण. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेते. आपण थोडेसे काजू आणि मनुके हे तळून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकूया. तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडेसे काजू मी ठेवलेले आहेत, नंतर आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर थोडंसं तूप आपण याच्यामध्ये टाकूया. हा छोटा चमचा आहे, मी अगदी थोडं थोडं तूप पहिल्यापासून वापरलेलं आहे. संपूर्ण भातासाठी आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 3 चमचे इतकं तूप मी वापरलेलं आहे. उकळी आल्यानंतर झाकण ठेवूया आणि मंद गॅसची फ्लेम ठेवून 20 मिनिटे हा भात शिजून घेऊया. 20 मिनिटे झालेली आहेत. आता तुम्ही बघा नारळीभात किती मस्त झालेला आहे. अगदी लाजवाब आणि चविष्ट होतो हा भात. आता मी केसर टाकलेला आहे वरती, त्याचबरोबर मनुके आणि काजूही आपण टाकूया. आणि अगदी चविष्ट असा नारळीभात झटपट तयार झालेला आहे. कलरही सुंदर आलेला आहे आणि खूप चविष्ट होतो हा. तुम्ही या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर बघितले ना तुम्ही, नारळीभात अप्रतिम झालेला आहे आणि किती झटपट होतो आणि खूप स्वादिष्ट होतो हा भात. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. आणि नारळाचं दूध कसं काढायचं तेही आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अगदी झटपट असं आपण दाटसर नारळाचं दूध काढलेलं आहे. त्याचबरोबर पटकन होणारा चविष्ट असा नारळी भातही बघितलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या नारळी पौर्णिमेला तुम्ही अशा पद्धतीनं नारळीभात नक्की बनवा. तर अगदी चविष्ट असा नारळीभात तयार झालेला आहे. आधी आपण नैवेद्य दाखवूया आणि नंतर हा मस्त गरमागरम भाताचा आस्वाद घेऊया. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार. तुम्हाला जर आजची नारळी भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.